बंधूंनो, रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होळकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत, अर्थात चांदवडच्या ऐतिहासिक नगरीत, सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या कुशीत राज्यस्तरीय तिसरी धनगर जागृती परिषद संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने मौर्य क्रांती महासंघाचा एक कार्यकर्ता या नात्याने मी माझ्या समस्त धनगर बहुजन भावा बहिणींशी संवाद साधत आहे. माझी आपणा सर्वांना एक नम्र विनंती असेल की आपण कार्यक्रम पत्रिकेत आपल्या स्वतःच्या नावाचा अजिबात शोध घेऊ नका. पत्रिकेत आपले नाव असेल अथवा नसेल, जे लोक निस्वार्थी आणि निरपेक्ष वृत्तीने निरंतर समाजाचं काम करत राहतात, वैयक्तिक अथवा संघटनात्मक पातळीवर जे लोक समाजाला जागवण्याचं, जे लोक विचारांच्या माध्यमातून समाजाला जगवण्याचं, वैचारिक खाद्य पुरवण्याचं आणि संघटनात्मक पातळीवर समाजाला समर्थपणे उभं करण्याचं काम करत राहतात, त्या लोकांचं या ना त्या माध्यमातून नाव होत राहतं. भावांनो, आज आपण आहोत, उद्याचं माहीत नाही. आमच्या महापुरुषांनी अत्यंत प्रतिकूल काळात संघर्ष केला. त्यांच्या त्यागातून आणि त्यांनी केलेल्या संघर्षातून आमच्यासाठी परिस्थिती अनुकूल बनत गेली. आमच्या महापुरुषांनी आणि महामातांनी विचार परिवर्तनाची सुरू केलेली चळवळ आज आमच्यापर्यंत येऊन पोहोचली आहे. तुमच्या माझ्यासारख्या अनेक लोकांच्या प्रयत्नातून आज ही चळवळ कासव गतीने का होईना पुढे जात आहे. हळूहळू माणसं या विचार प्रक्रियेचा भाग बनत आहेत. भावांनो, मौर्य क्रांती महासंघ हे एक सामाजिक संघटन आहे. समस्त धनगर बहुजन समाजाला विचारांच्या एका धाग्यात गुंफून न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता या आदर्श विचारांची पाठराखण करणारी एक शक्ती निर्माण व्हावी आणि या शक्तीला आमच्या महापुरुषांच्या आणि महामातांच्या विचारांचं अधिष्ठान प्राप्त व्हावं आणि त्यातून एका नव्या सशक्त सुदृढ समाजाची निर्मिती व्हावी. माणूस माणसाला जोडला जावा, माणसांची मनं उन्नत प्रगत व्हावीत, परिषदेच्या निमित्ताने आपल्या माणसांनी चार घटका एकत्र बसावं, विचारांची प्रचंड घुसळण व्हावी, मनामनातली जळमटं जळून जावीत, माणूस आदर्श व्हावा, त्याने सुसंस्काराची जोपासना करावी, एकोप्याने राहावे आणि काळाची गरज ओळखून एकट्याने नव्हे तर एकीने न्याय, हक्क, अधिकारांची लढाई लढावी. हा असा व्यापक हिताचा विचार करून विचार परिवर्तन हेच सर्व प्रकारच्या परिवर्तनाचे मूळ आहे या सिद्धांताला आधार म्हणून मौर्य क्रांती महासंघ समाजात काम करत आहे. या परिषदेच्या निमित्ताने जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा आपला प्रयत्न आहे. कदाचित काही लोकांपर्यंत पोहोचणे शक्य होणार नाही, पण संघटनचा हा विचार ज्या ज्या लोकांपर्यंत पोहोचला आहे, ज्या ज्या लोकांना हा विचार पटला आहे, त्या लोकांनी मोठ्या मनाने ह्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करावा आणि आपल्या समविचारी भावा बहिणींना या परिवर्तनाच्या प्रवाहात आणून सोडावे.